तो हॅलो गाईज, नमस्कार. खूप दिवसांनी म्हणजे ब्लॉग बनवत आहे मी, कारण की मामाच्या शेताकडे म्हणजे यायचं मला टाईमच भेटला नाही सोडा. त्यात कामाऐवजी काम पण खूप आहेत मला आणि त्याच्यामुळं टाईम भेटलं नाही. आणि लई दिवसांनी म्हणजे नाही म्हटलं तरी पण एक आसपास 10 दिवस तर गेले असतीलच आणि ब्लॉग मी काय बनविलेला नाही आहे. आणि जस्ट आत्ता काय झालं, सकाळपासून नाही शेतात कोणी नाही आहे आणि सगळेजण गेलेले आहेत. आणि तर ब्लॉग बनवायचा असं प्लॅन आलं डोक्यात आणि लई दिवसांनी शेताकडे आलेलं बघू शकता. तर कॅमेरा पाठीमागच्या आहे, म्हणजे बॅक साईड घेतलेला आहे मी. तुम्हाला गोष्ट दाखवतो, मामाचं शेत आहे बघा हे. आणि हात हात पण दुखायला लागला आहे. आणि तुम्ही द्राक्षेसुद्धा बघू शकता का यातलं कुठलं का. तर बघू शकता तुम्ही द्राक्ष खायला. आज तारीख आहे 1 फेब्रुवारी आणि द्राक्ष आम्ही काढणार आहे 15-16 तारखेला. आणि आता थोडं म्हणजे पिकलेलं आहेत ना का. खूप चांगलं वाटतं यार. हे फक्त शेतकऱ्यांच्या घरातच तुम्हाला मिळायला म्हणजे असं भेटू शकता, दुसरीकडे कुठं नाही. दुसरीकडे नुसता पैसा आहे, 100ला किलो, 200ला किलो. त्याच्यामुळं शेतकऱ्यांची तुम्ही किंमत ठेवा. खूप मला तर यार खूप आवडतं. तर 15 तारखेला सगळं पूर्ण द्राक्ष कटिंग होत्यात, मस्तपैकी खायचं. लय दिवसांनी पण लय दिवसानं आलो, त्याच्यामुळं बसले बघा. हे मामाचं इकडं सगळं बॅक कॅमेरानं कॅमेरा म्हणजे तर चांगलं येईल असं वाटतंय. बघा कसं आहे, त्याच्यामुळं बघा. आणि मी आता व्हिडिओ शूट आहे ना हे फ्रंट कॅमेऱ्यावरनं करत आहे. आणि हे हातात बघा काय आहे काय माहीत. बघा ह्यो तास पण 10 मिनिट झालं असंच ठेवून सोडलेला. आता पलीकडं जाऊया राव, पलीकडचे इथं नको. इथं जरा बघा, इथं काय आहे जरा बघा. इथं पण आहेत खूप भरपूर आहेत यार, मतलब काही बघा.
म्याव, खप खप. आणि बघू शकता, इथे एक द्राक्ष आहे बघा, एक खावतो प्लीज. बघा. चांगलं लागलेलं आहे मला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि ऊन पण खूप आहे, आता वाजलेलं 3:30. आणि तर बघू शकता तुम्ही. आणि नको डोळ्यावर म्हणजे उजेड पडीना. तर मी आता जाणार आहे 10 मिनटात घरी. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर बघा कसं वाटतो नक्की सांगा मला. आणि चला जर आत दाखवतो तुम्हाला कसे आहेत द्राक्षे. चला बघा कॅमेरा जवळ घेतो, असं आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणि द्राक्षे पूर्ण काढल्यावर तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. तर चला बाय.